नमस्कार, रणरागिनी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. उरुळी कांचनजवळील सरतापवाडी येथे सासरच्या मानसिक जाचाला कंटाळून दीप्ती चौधरी यांनी पंचवीस जानेवारी रोजी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. विशेष म्हणजे अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकलीसमोर त्यांनी आपले जीवन संपवले. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीप्ती चौधरी यांना सासरकडून सातत्याने मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. पुढील तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करायची मागणी नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.
त्यांनी मारलं तिला, त्यांनी त्या लोकांनी मारलं तिला, त्या लोकांनी मारलं. मला सांगायची मम्मी मला असं तर म्हणतात, तसं म्हणतात. आम्ही तिला ऍडजस्ट कर, ऍडजस्ट कर, किती समजून सांगायचो. हा, लग्न झाल्यापासून तिच्यावर संशय, इकडं आलं की कुणाकडे जायचं राहील, संशय घेत तो तिच्यावर तिचा नवरा. कधी इकडं आलं की कधी कुणाच्या घरी नाही गेली माझी पोरगी, का तर नको त्याला नाही आवडत, इकडे जाते तिकडे जाते. हा. हम्म. आणि आम्हाला सांगितलं आमचा एक्सपोर्टचा व्यवसाय आहे आणि नंतर बंद होता का नाही आम्हाला माहित नाही, एवढी चौकशी पण नाही केली. हो हाय पाहुणे म्हणून आम्ही चौकशी नाही केली. तो बंद पडला. आम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे म्हणून पैसे द्या, आम्ही रोख दहा लाख रुपये दिले त्यांना त्यावेळेस. मध्ये मध्ये चालूच होतं, दे थोडे, हे एवढे दे तेवढे दे. परत गाडी नाही दिली लग्नात, चार चाकी लग्नात नाही तुझ्या बापाने दिली, तुझ्या बहिणींना बाकीच्या दिली, तुला नाही दिली म्हणून या चार चाकी द्या, तुझ्या बापाने का नाही दिली चार चाकी लग्नात. परत काम नाही करत. पहिली मुलगी झाली त्यावेळेस पण तोंड पाडून बसली सगळी, का तर तिच्या भावाला पोरग झालं आणि हिला पोरगी झाली. दवाखान्यात बाळ बाहेर आल्यावर सगळी अशी गप बसली. मी माझ्या पोरी माझं बाळ गेलो.
अशाच बातम्या पाहण्यासाठी आमचं न्यूज चॅनल रणरागिनी याला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.